जी चर्चा झाली त्यातून त्यांनी मला असं सांगितलंय की परिस्थिती आटोक्यात आणण्याचा जीवापाड प्रयत्न आम्ही सगळे करतो आहोत, तरी सुद्धा तिथली परिस्थिती धोकादायक आहे आणि आजूबाजूच्या लोकांना जास्तीत जास्त आम्ही बाजूला करण्याचा, हटवण्याचा आमचा प्रयत्न आहे, जेणेकरून कुठली आणखीन अप्रिय अशी घटना घडू नये. मला सुद्धा त्यांनी सांगितलं की तुम्ही सुद्धा तिकडे येऊ नका आणि माझ्यातर्फे आणि सरकारतर्फे सुद्धा मी सगळ्यांना विनंती करतो की कृपया तुम्ही कुणीही तिकडे गर्दी करू नका. फायर ब्रिगेड, सरकार, पोलीस यांना आपलं काम करू द्या, अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
साहेब, किती गावांना धोका संभवू शकतो? किती गावं रिकामी?
आजूबाजूचे आता आतमध्ये आणखीन काय काय आहेत केमिकल्स आहेत, त्याचं आणखी पुढे काय होऊ शकतं काय, याचं सगळं गणित लावणं या अशा परिस्थितीमध्ये फार कठीण असतं. म्हणून शक्यतो आपण लांब राहावं हे उत्तम. धन्यवाद.
मुख्यमंत्र्यांशी काही बोलणं साहेब?
तो आगच आटोक्यात येत नाही. बऱ्याच कव्हर केली, परंतु अजूनही खूप मोठ्या प्रमाणात आहे. परंतु आता कलेक्टर साहेबांशी बोललो, तहसीलदार साहेबांशी बोललो की जे काही तो बॉयलर आहे मोठा, त्याचा जर काही कमी जास्त स्फोट झाला तो 15 किलोमीटर अंतरावर तो होणार. म्हणून त्याच्यासाठी जिल्हा अधिकाऱ्यांनी सगळे सूचना दिल्या आहेत. 15 किलोमीटर पर्यंत सगळे गाव त्या ठिकाणी बाहेर काढायचे, गावातले लोक सगळे जनावर बिनावर सगळे बाहेर घ्यायचे, रस्ता सुद्धा बंद करायचा आहे, अशी शाळा सुद्धा बंद, 15 किलोमीटरच्या आसपास सगळ्या ठिकाणी बंद करणार. अधिकाऱ्याकडून आधीच चूक ज्यावेळेस वेळेस झाला असतं तर ही परिस्थिती आज.